नमस्कार, मी नागपूरहून Pradeep Markandey. Renuka Arts आयोजित Sparsh दृक्श्राव्य Diwali अंक दोन हजार चोवीसकरिता कथापूर्ती विषयांतर्गत मी एक माझी Laghukatha सादर करतो आहे. या लघुकथेचं शीर्षक आहे झाकोळलेली प्रतिभा. सुमन एक सुंदर हुशार मुलगी होती. लहानपणापासूनच तिला वाचनाची आवड होती. शाळा कॉलेजात असताना तिला अनेक वक्तृत्व स्पर्धांमध्ये पारितोषिकं मिळाली होती. Marathi वाङ्मय विषयात ती एम ए झाली आणि लगेच तिच्या लग्नाची घाई सुरू झाली. एक छानसं स्थळ आलं आणि तिचं लग्न उरकून टाकण्यात आलं. माधव एक हुशार आणि देखणा इंजिनियर मुलगा. मुलगी सुस्वरूप, बऱ्यापैकी शिकलेली, घरकामात हुशार असावी एवढीच त्याची अपेक्षा होती. सुमन त्याच्या अपेक्षेनुसार अनुरूप असल्यामुळे काहीच अडचण न येता धडाक्यात लग्न पार पडलं. माधव तिच्यावर खूप प्रेम करायचा, तिची खूप काळजी घ्यायचा. दिवसामागून दिवस गेले, लग्नाला दोन वर्ष झाली. घरात पियूच्या रूपात एक बाळ आलं. सगळं कसं सुखात चाललं होतं. पण का कोणास ठाऊक, माधवचा अहंकार जागा व्हायला लागला. आपण इंजिनियर आणि ही साधी एम ए. शिकलेल्या मुलीशी लग्न करायला हवं होतं असं त्याला वाटू लागलं. त्याच्या सगळ्या मित्रांच्या बायका इंजिनियर होत्या, त्यामुळे माधवला सुमनबद्दल खूप कमीपणा वाटायला लागला. तो तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू लागला. किती अडाणी आहेस ग तू, इतर बायका बघ कशा स्मार्ट आहेत. खरं तर माधवनं गमतीत म्हटलं होतं, पण सुमनला ते बोलणं मनाला लागलं. तशी ती टापटीप होती, कामही टापटीप होतं, पण तिचं शिक्षण माधववर प्रभाव पाडू न शकल्यानं तिचा आत्मविश्वास हरवत चालला होता. माधवच्या प्रत्येक बोलण्यातून त्याला आपण नकोसे झाले आहोत अशी तिची समजूत होऊ लागली. पदरी मूल नसतं तर बरं झालं असतं. नकळत तिची नजर रांगणाऱ्या पियूकडे गेली. एक दिवस माधव ऑफिसमधून घरी आला तेव्हा घरी कुलूप होतं. कुठे गेली असावी? त्यानं खिशातल्या चावीनं दरवाजा उघडला, फ्रेश झाला. पियू शेजारच्या घरी खेळताना दिसली. तिला घेऊन आला आणि तो तिच्याशी खेळायला लागला. तेवढ्यात दारासमोर एक गाडी उभी राहिली. गाडीतून सुमन आणि एक व्यक्ती उतरली. त्या व्यक्तीला बघताच माधव अवाक होऊन बघू लागला.
ती व्यक्तीसुद्धा आश्चर्यानं बघू लागली. तुम्ही? दोघांच्याही तोंडून एकाच वेळी शब्द बाहेर पडला. तुम्ही दोघं ओळखता एकमेकांना? सुमनने विचारलं. अगं, ह्या आमच्या जी एम आहेत आणि तू कशी काय यांच्यासोबत? माधव म्हणाला. तिघेही जण एकमेकांकडे आश्चर्यानं बघू लागले. ये ग नलू आत, सुमन म्हणाली. दोघी आत आल्या. नलू? माधवला कळेना, आपल्या बॉस नलिनी मॅडमला आपली बायको नलू म्हणते. माधव पाणी आणण्यासाठी सुमन पाणी आणण्यासाठी आत गेली. माधवची अक्षरशः तारांबळ उडाली होती. मॅडमना बसायला सांगून तोही बसला, पण काय बोलावं हेच त्याला सुचेना. मिस्टर माधव, मला माहीत नव्हतं की सुमन तुमची बायको आहे. पण खरंच तुम्ही भाग्यवान आहात की सुमनसारखी गुणी बायको तुम्हाला मिळाली. पण तुम्ही एकमेकींना कशा काय ओळखता? माधवने विचारलं. अहो, आम्ही शाळेतल्या वर्गमैत्रिणी आहोत. पुढे कॉलेजमध्ये गेल्यावर आमचे मार्ग बदलले. मी मोठ्या शहरात इंजिनिअरिंगला गेले आणि सुमनने गावातल्याच एका कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली. मागच्याच महिन्यात आमची कित्येक वर्षानंतर भेट झाली. सगळ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. सुमनला सुरुवातीपासूनच वाचनाची आवड होती. वक्तृत्व स्पर्धेमध्ये ती नेहमी पहिली असायची. परंतु लग्नानंतर तिनं सगळं बंद केलं असं ती म्हणाली. वेळ नसतो म्हणाली. मला ते काही पटलं नाही. अहो, वेळ काढावा लागतो. म्हणून मीच तिला एका स्पर्धेत भाग घ्यायला लावला. आनंदाची बाब म्हणजे तिला पहिलं पारितोषिक मिळालं आहे. खरंच तुम्हा दोघांचं अभिनंदन. पण मला माहीत नव्हतं की तुम्ही तिचे मिस्टर आहात, नाहीतर मी तुम्हालाही सोबत घेऊन गेले असते. नलिनी एकसारखी बोलत होती आणि माधव तिच्याकडे नुसताच बघत होता. त्याला कळतच नव्हतं काय बो काय बोलावं. पण तू कधी बोलली नाहीस नलिनी मॅडमबद्दल? नलिनी गेल्यानंतर माधवने सुमनला विचारलं. बोलले होते, पण तुमचं लक्ष कुठे असतं हल्ली माझ्या बोलण्याकडे? माधव खजील झाला. आता यापुढे मी कधीच सुमनला कमी लेखणार नाही याची त्याने मनाशी खूणगाठ बांधली. धन्यवाद.